अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वर्षाची 2025ची शेवटची अमावस्या, ही जी अमावस्या ही दर्श अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि ही अमावस्या उद्या 19 तारखेला पहाटे शुक्रवारी 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि शनिवारी 20 तारखेला सकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे उद्याही सूर्यानं बघितलेली ही अमावस्या आहे आणि शनिवारी ही सूर्यानं बघितलेली ही अमावस्या आहे. जी अमावस्या आणि पौर्णिमा सूर्य बघतो ती अमावस्या आणि पौर्णिमा आपण धरायची असते. तर अशा ह्या अमावस्येला उद्या आपल्याला पैसा असू दे, घरामध्ये अडचणी असू दे, दुःख असू दे, पितृदोष असू दे, वास्तुदोष असू दे, ह्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्या घरातल्या वस्तूपासूनचा आहे. कुठलीही महागडी वस्तू किंवा कुठल्याही गोष्टी विकत आणायला आणि पैसा खर्च करायला लागणार नाही. गरिबापासून श्रीमंतापर्यंत कुणी हा उपाय करू शकतो, कारण हा उपाय जो आहे तो पितृंसाठी आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या हातून, प्रत्येकाच्या हातून अन्नदान होत नसतं, कारण आपल्याला एवढ्या लोकांना अन्नदान करणं शक्य नसतं. बघा, बरेच लोक अन्नदान करतात, पण माणूस हा अन्नदान केल्यानंतर जो माणूस जेवून जातो, अन्न खाऊन जातो, तो माणूस निंद्या नालस्त्या करत जातो, नावं ठेवत जातो, खाल्लेलं विसरतो. पण मुके प्राणी, मुके पक्षी जे आहेत ते कधीच विसरत नाहीत, त्यांना जाणीव असते. म्हणून आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे? उपाय साधा आहे. कसं असतं बघा, आपल्याला घरामध्ये सतत वारंवार इलेक्ट्रिक वस्तू बंद पडणं पितृदोष, त्यानंतर घरामध्ये वारंवार वाद होणं पितृदोषाची कारणं, लक्षणं, त्यानंतर घरामध्ये पैसा येतो पण पैसा टिकत नाही, हे सुद्धा पितृंचा दोष असतो. मुलं लग्नाला आलेत, कितीही स्थळं आली तरीही लग्न होत नाहीत, हा पितृदोष. मुलांच्या शिक्षणात अडथळे आहेत, पितृदोष. मुलं अभ्यास करत नाहीत, चिडचिडपणा करतात, वारंवार आजारी पडतात, पितृदोष. घरामध्ये नवरा बायकोंचे वाद होणं, मुलाचा वडिलाचा वाद होणं, आईचा मुलाचा वाद होणं, हे सुद्धा पितृचा दोष. म्हणजे आपल्या घराला हे पितृदोष लागले असतील तर हे सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि पितृदोष दूर व्हावा, आपल्या हातून अन्नदान व्हावं, ह्यासाठी हा उपाय आहे. उपाय नक्की करा. उद्या संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. सायंकाळी 6 ते 7:30 या दरम्यान किंवा 5:30 ते 7:30 या दरम्यान केला तरी चालेल. काय करायचं बघा, वस्तू साध्या सोप्या आहेत. खोबऱ्याची वाटी, जो खोबरं असतं ती अर्धी खोबऱ्याची वाटी सुकी वाळलेलं खोबरं अर्धी वाटी घ्यायचं. त्यानंतर तुपामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ, थोडासा रवा, ड्रायफ्रूट्स बारीक करून थोडेसे, त्यानंतर थोडीशी साखर घालून ते सगळं पीठ त्या तव्यामध्ये भाजणे आणि त्यानंतर हे पीठ त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून घेणे. आता हे खोबऱ्याची वाटी, ते सगळं साहित्य त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायचं आणि त्यानंतर ही वाटी एखाद्या स्टीलच्या वाटीमध्ये घालून घ्यायची. आता साहित्य अजून काय बघा, एक तांब्याचा पाणी, हळद कुंकू, अखंड तांदूळ, कापूर, त्यानंतर तुपाचा किंवा मोहरीचा तेलाचा दिवा, तो मातीचा घ्या किंवा कणकेचा घ्या. कणकेचा घेतला तर अतिशय चांगला, कारण दिवा शांत झाल्यानंतर ती कणिक मुंग्या किडे खाऊ शकतात, त्यामुळं कणकेचा दिवा. हे सगळं साहित्य घ्यायचं, एका जुन्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं. जुनं पिंपळाचं झाड का? कारण त्यामध्ये विष्णू भगवान, माता लक्ष्मी, त्यानंतर ब्रह्मदेव, हे पितृ ह्यांचा सगळा वास त्यामध्ये असतो. आणि जेवढं जास्त जुनं झाड तेवढं त्या झाडाचं आयुष्य वाढलेलं असतं, त्या झाडामध्ये एनर्जी तयार झालेली असत्या. म्हणून तुम्हाला जुनं झाड बघायचं आहे, त्या झाडाखाली जायचं. सगळ्यात पहिल्यांदा त्या झाडाला पाणी अर्पण करायचं, हात लावायचा नाही, लांबूनच हळदी कुंकू टाकायचं, अखंड तांदूळ टाकायचे, अगरबत्ती ओवाळायची, तिथे लावायची, दिवा लावायचा. दिव्याच्या खाली आसन म्हणून तुम्ही <clears throat> थोडंसं तांदूळ टाकायचा आणि दिवा ठेवायचा. दिव्याचं तोंड तुम्ही दक्षिण दिशा सोडून कुठल्याही दिशेला करू शकता. त्यानंतर तुम्ही ती खोबऱ्याची वाटी जी नेलेली असते, रवा, तांदूळ, रवा, गव्हाचं पीठ आणि ड्रायफ्रूट्स आणि तूप साखर घालून भाजलेलं पीठ भरलेली जी खोबऱ्याची वाटी असते ती घ्यायची. तिथं थोडासा खड्डा खणायचा, हातानं खणा किंवा थोडीशी सुरी किंवा स्क्रू ड्रायव्हर वगैरे घेऊन जावा. तिथे थोडासा खड्डा काढा आणि ती वाटी त्यामध्ये पुरा आणि वरून झाका. ज्या किडे मुंग्या खातात ते मग लाल मुंग्या असू द्यात, काळ्या मुंग्या असू द्यात, मुंगळे असू द्यात, जे काय पक्षी प्राणी तिथं असतील ते खाऊ देत. तेवढं अन्न त्या प्राण्यांच्या मुखामध्ये जाईल, तेवढं तुमच्या हातून अन्नदान होईल, पितृ शांत होतील. आता हे जे आहे हे कितीतरी मुंग्या खातात. आता पूर्वीपासून आपल्या घरामध्ये अशी म्हण आहे, लाल मुंग्या आल्या की दरिद्रता येते आणि काळ्या मुंग्या आल्या की लक्ष्मी प्राप्ती होते. पण झाडाखाली कुठल्याही प्रकारच्या मुंग्या असतील आणि खाल्ल्या तरी चालेल. त्यामुळं तुमच्या घरातले पितृदोष तर दूरच होतील आणि तुमच्या घरात पैशाची कमतरता असेल, अडचणी असतील, त्या सगळ्या दूर होऊन तुमच्या घरामध्ये अखंड स्थिर लक्ष्मी प्राप्ती तर होईलच. भगवान विष्णू, माता लक्ष्मी, पितृंचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. हा उपाय तुम्ही नक्की करायचा. हे खोबऱ्याची वाटी पुरल्यानंतर पिंपळाच्या झाडाला हात न लावता 11 प्रदक्षिणा करायच्या आणि घरी निघून यायचं. घरी निघून येताना पाठीमागं फिरून बघायचं नाही किंवा कोणाशी बोलायचं नाही. आल्यानंतर हातपाय धुवायचे आणि घरामध्ये आत यायचं. अशा पद्धतीनं तुम्ही हा उपाय उद्या संध्याकाळी नक्की करा. बघा, तुमच्या घरातले सगळे पितृदोष तर दूर होतीलच आणि माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये भरभरून पैसा देईल. हा उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. तुमच्या आयुष्यातले सगळे पितृदोष निघून गेल्या, तुमच्या घरामध्ये अखंड स्थिर लक्ष्मी प्राप्ती झालेली आहे, मुलांच्या आयुष्यातल्या अडचणी दूर झालेल्या आहेत, तुमचा संसार सुखाचा चालू आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.